तर ह्या का काल सक्रातीचा बाजार करायला गेलतो, तर आज माल नाही काय नाही. शिल्लक माल करण्यासाठी उद्याच्याला, आता उद्या आली सकरात, तर शिल्लक माल करण्यासाठी तोडायला हो का ऊस कसला आलाय, शिल्लक पडत नाही, आजचीच खेप होत नाही. तर हो का कोणी इथं कोणी तिथं सगळ्या अशा पाता लागायला लागल्या, तर पटापटा पटपटा लागले ती पातायला इकडं लावायला पाता. तेव्हा का लगेच माणसं आरडायला हाना म्हणून. बघा तीन तीन काकऱ्या येतात तरी हाना म्हणून आरडत आहेत तेव्हा का ते मामा. तर चला मग तोडतो आता. कोणाच्या मागं कोणाच्या पुढं पाता असं चला तर. कोणी बांधायला लागलेत, कोणी तोडायलेत. त्या कडीपासून ती ह्या कडीपासून येतात पाता. ह्या कडीपासून झालं आता इथपर्यंतच राहिले. कोणी बांधावर ऊस बी आलाय बघा कसला शिल्लक माल करायचा होता. आणि ह्या इथं मालक आहेत आमचे, इथं इथं तोडीत येतं. लय लांब लांब पाता आल्या आता. कोणी बांधायलेत कोणी तोडायलेत. अनुसरी तर कोपीवरच खेळते, कोपटा इथं जवळच आहे तर त्या तिकडं अनुसरी आहे. ह्या इथं आहे बघा अनुसरी, ही ही लाल शर्टावाली. तर चला मग तोडते आता मी पण. टाकणं झालं नाही तर जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे. 5G range येते या आणि 4G range, 5G range लागते याला आणि 4G चालायला लागले. आता पटापटा संपला. टाकणं हे नाही, ब्लॉक आठवतं तर टाकलाच नाही. पातळ आला, निबर आला नुसता तिथं नाही. मुकादम बी आरडायला लागले तिकडून, तोडा पटापटा म्हणून. ऊस असला आलाय, कुठं बी नाही पटापटा, निबर डोकं आलाय उभं. सर्दीने एक सुधारणा झाली माणसाला. आरडायला नुसते माणसं बारी बारी कोणी.
लागल्यात ना, लागल्यात इकडल्या अर्ध्या निम्या लागल्यात, अर्ध्या काय राहिल्या तर.
झाली बघा दुपारची सुट्टी, आता जायचं जेवायला. अनु, ए अनु, एवढं उन्हाचं कशाला आलीस ग इकडं? ए.
ए, तुझी मम्मी काय म्हणते बघ.
बघ ना, ती बोलती का मला? बोलत नाही, काय नाही. एवढं उन्हाचं कशाला आलीस इकडं तू? सावलीला बसायचं ना तिकडं झाडाखाली. तर झाली सुट्टी हो का, गेलेत माणसं. तर चला मग जेवायला तुम्ही पण. तर कशी फेकली बाटली, पळाली या. ऊन तर किती पडलंय मरणाचं. झाला माल आता. सकाळपासून मुकादमाने पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही. एकसारखं पाताला की पातालाच लागला. हे झाले आता सुट्टी. काय बांधायले तर काय यायला लागले तर कुणी कुणी गेलं कोप्यावर, कुणी कुणी बांधतायच. बाय तिकडे बांधायला लागले तर आता शिक. आंघोळ करायची हिला बघा ना, सकाळी लवकर उठत नाही, काय नाही, आंघोळीला बसत नाही, येऊन उठून झोपती कवर बी.
ती तरी कशी लवकर उठान?
झालं सुरू. ती तरी कशी उठन आणि ही तरी कशी उठन?
आणि मग?
मग तर.
तुला बी नाही का झोपायचं?
ए चल, तिकडं कुठं गेलीस? गरम असेल का आता? हाय गरम. डबा कुठं आहे?
डबा तिकडंच आहे ना, हानीवर जा.
तिकडच आहे. चल चल बा. चप्पल सगळं घेतलीस का? तुझ्याच हाताने कर, मी तुला पाणी नेते देते नुसतं. तुझ्याच हाताने आंघोळ कर.
तिथं बापाचं घर घे. आणायले आणायले पसारा भरायला टोपल्यामध्ये एक खट्या. चल बा. तांब्या नेला का तांब्या?
आणलाय आणलाय.
चप्पल घालू का तसेच चल.
मी तर पाणी घेऊन चालतो नाही.
पाणी नुसतं. दादाने पाणी बी आणले ना, पाणी आणले, सगळंच आणले.
मग गाजर कशी दिले?
गाजर 20 का 30 रुपये किलो नव्हते का?
30 रुपये.
30 रुपये किलो होते.
हे काय बोर का गाजर?
बघा ना, बोर खायले तर म्हणते तर गाजर कसे दिले आणि हे बोर आहे का गाजर? जण ओळखू ना एवढं. किती येड्यात काढते दुसऱ्या माणसाला.
हे काय?
फुटाण्याची शेंग.
फुटाण्याची ना, वाटाण्याची.
फुटाण्याची शेंग आहे ती.
वाटाण्याची.
फुटाण्याची या.
हे फुटाणे शेंग आहे बघ.
बाबा. हा.
दादा, बाबा
ह्याला ह्याला माहिती ना भया.
बायला नाही येत.
ह्याच्यात काय रे?
भाजी आहे.
कशाची?
कांद्याची पात.
आ हा हा.
मला खायची.
ए, माझी आवडती आहे.
आ.
नाही नो, तू नाही.
तुमची आवडती कोणाची भात नाही.
कोण आहे मग माझी आवडती?
तुमची गवारीची शेंग आहे.
आ.
<laughs> गवारीची शेंग आवडते तुमची.
हा.
ते ताट उगाच इतकं मोठे आणलं तुम्ही ढकणात घेऊन खायला ते तुझ्या.
कांद्याची पात. आग मात्या आता हे ताट घेतली अस्मिता, सगळं खाऊन टाकीन मग.
मायो.
बघ अस्मिता.
हम्म.
थांबा थांबा, हे उचलू दे.
आणि दोनच बोर आणले होते काय?
फुलेच ना उद्याच्यासाठी.
होय, हं. काय दोन ठेवले ते बाजू.
किती पाव किलोचं आणले तर कसे बोर? 50 रुपये किलो दादा, अर्धा किलो 100 रुपये किलो बोर.
100 रुपये किलो.
काय नाही.
काय मी आणली की.
कसे होते?
कशी?
कसे होते ते?
30 रुपये अर्धा किलो.
नाही व, ते ऍपल बोर आणले तुम्ही.
जेवण नाही. आम्ही मोठे आणले.
हे असले बारके.
मोठे आहेत काय बारके आहेत ना.
तुम्ही ऍपल आणले, आम्ही मोठे आणले चप्पल.
निवत तुला दाखवतो ना आधी.
काय करायला तर?
शेंगा निसायला.
कशाची आहे का?
तू काय ह्याच्या निसायलाच घे.
मी वालाचे निसायले.
<laughs>
शेंगा शिजवायला पप्पा, शेंगा शिजवायला.
आणि ह्या शेंगाला काय म्हणतात की मी तर घेवडा म्हणते. कोण काय म्हणतं ह्या शेंगाला ते सांगा मला. तर ह्या घेवडाच म्हणते तर.
कसले आहेत बघू ती.
काय?
तसल्या शेंगा मला घ्यावं वाटत होत्या बघ.
कारखान्यावर लावून बी गेलास तरी जमतंय त्या ट्रॅक्टरन.
हो का हे? हं?
तसल्या शेंगा मला घ्यावं वाटत.
कुठं जायचं
हा, काळ्या तिखटात लय मस्त होते आता.
हम्म.
अनु कुठे गेली?
कुठं आहे तू?
आणू असं तिकडे त्या तनुसोबत.
तिकडं त्यांच्या कोपीकड काय
हं.
नीट बी करा सर.
उन्हातच खेळती पोरगी दिवसभर बी.
लेच.
नीट विचारा तिकडे वरी राहिला.
आणि
निबर शेंगा होत्या म्हणूनच 20 रुपये दिले काय की बाय.
निसा काना काना मग.
झालं की आता आम्हाला आहे का बसाय टाइम?
उद्या सक्रात आली, आम्ही मेहंदी काढणार आहेत आता.
मेंढी
मेहंदी.
मेहंदी होय, मला वाटलं मेंढी.
हा,
आता म्हणलं मी
कशाची ऊसात आली मेहंदी अस्मिता?
मी काढली ना.
त्याला म्हणायचं कारखान्यावर लाव आणि जा
तू काढलीस, आम्हाला कायची मेहंदी न वीस.
हैदराबादला जाय, कलकत्त्याला जाय.
मग मी काढीन ना तुला.
तेव्हा आता
मायला खालच्यात तर चिकुलच आहे रे जरा.
हम्म.
लगेच तोड्या उठतात माणसं.
आता तोडा जाचन कशाची मेंढी काढतात.
हो.
मग केलंय काय
आई लगेच उठते ना होय उन्हाचं इतक्या.
हम्म.
तिथवर नेऊन घाल.
ट्रॅक्टर संध्याकाळी येणार आहे संध्याकाळी.
मग दुसरा कोणता तोडायचा?
होय ना,
काय
नाही निसायस काना काना शेंगा.
हे पटकून निसतं तर.
काय
बघा कोणाला
ऊस बघायला आपण काठी कावा बघितली का?
काय बघ
काठी बघा त्यात.
तोडताना पडते अंगावर.
अरे देवा, मायला आता हे मायला हे कोणतं झालं आता?
होतंय मुंग्या चावल्यावानी.
म्हणून त्याने विचारून ऊस बघाय कोण आलत.
आपण का काटे बघितलेत काय?
तुम्हाला तरी सांगतोय मी, हे तर बांबू ऊस आहे बरं का, 3-3.5 एकर.
बांबू आहे बांबू. अरे अरे अरे. मायला त्याच
त्यो पली त्यो 2 एकर बांबू आपल्यालाच आहे.
नाही ते मग मान लागलं नाही
कोणचा?
ते नाही म्हणला ना ते माणूस
बेण्याला जाणार आहे म्हणलं.
बियाण्याला आहे म्हणला.
त्यानं नंबर घेतलाय माया मालकानं. तो तुम्हाला म्हणलेला दुसरा असन.
नाही आपला बागादार.
आपलं ते बागात
आपला बागायदार बी म्हणला का तो मालक परवा दिवशी चालतात माझ्याकडं. त्याच्या मनावर द्यायचा का नाही बियाण्याला ती
उरका रे उरका.
बेण्याचा पैसा जास्त होता का हे?
मला सांगावं लागन ते ऊस लावू नका इथे बियाण्याला म्हणून.
<laughs>
एक दोघाला म्हणलं का चांगला नाही, त्याला लय जनावर खात्यात, लावित नाहीत लोक ऊस. मग
ह्याला खात नाही जनावर,
त्याला खात नाहीत, ह्यो लावा म्हणायचं, त्याला लय खात्यात म्हणायचं.
म्हणजे ते काट्याच आहे म्हणून.
म्हणजे मग ते द्यायलाच नाही, फक्त 2 एकर आपल्या तोडाय मिळतोय. <laughs> मग त्याची आयडिया करावं लागते.
काट्याचा थोडा मग काट्याचा.
मला काय नाही नुसतं.
50-60 टन ऊस निघाय पुरता ऊस आहे ना, 50 टन.
मग हलकं पण लागत आहे ते बी.
हम्म.
लय हात चालवतोय काना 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 काना.
आणि उठल्यास 10,000 राहिले का आणि ते खाली
आणि तशा कशा निसायलीस?
कशा मग
त्या बॅनरला तोड्या का त्यानं त्याच्या लेवलला असं तोडून घेऊ,
कशा निसते तर मला तर कधी बी तुम्ही वाकडच दाखवायलेलं असतात.
म्हणजे मग आपलं
मी का म्हणून तुला वाकडं दाखवू?
हा तशा कशा निसायलीस मग कशा निसायच्या आता?
तसं कसं निसायलीस, तसं काय
ते म्हणलं त्याच्या बरोबर सकाळ जायचं असल्यास तर मला
बघ की
करायलीस, असं का म्हणून तसं का म्हणून असंच असतंय की हे काय करायलीस आणि येतंय का तुला ना असं आणि
आता ते आधीच जाईन की
स्वयंपाक बी करताना उगा महागच लागत.
तसं
स्वयंपाक बी कर हुरका हुरका.
बाहेर फोनला मला तिथे उडत नाही
आणि असं करायलीस का आणि तसं करायलीस का.
नाही वडत जायचं बागायदारानं मी जाऊन बघून येतो एकदा तूवर काय कसं काय वातावरण.
मायला तुम्ही दुई कोण दोघी मला भांडायला.
बघितलं ते एवढं एवढं तर पोरला घेऊन जायचं
बघ करतातच तुम्ही तसं.
काय केलंय मी?
तीच एक छापरा मारायचा होता विचार चालला.
आम्हाला शांत कामच करत येत नाही तर नुसती गडबड गडबड गडबड.
म्हणजे ते
आता जेवण केलं की लगे निसा निसा फटाफटा निसा लगेच तोडायचं जण उठायचं.
तुम्हाला का
हम्म.
तुम्हाला का उठवलं का मी तिथलं?
आम्हाला बसून द्यायचं नाही थोडस पण.
आले भाऊ गावातून जाऊन.
अरे वा ग.
मामाला काय आणलं गावातून?
बाई
अय आणू आली पण हा अस्मिता.
अनुकडं जा पळशी करून आली ती. पळ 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 लय हरडायची दुरडी ती घेऊन जाय, दुरडी घेऊन जा नुसती पण बाकीचं नाही.